महाराष्ट्रात लवकरच मान्सूनला सुरुवात होणार आहे आणि याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे सर आहेत. सर, महाराष्ट्रात मान्सून कधी दाखल होणार?
महाराष्ट्रामध्ये मान्सून दाखल होण्याच्या ज्या तारखा आहेत ते साधारणपणे कोकणामध्ये 5 जून ही तारीख आहे आणि सध्या परिस्थिती अशी परिस्थिती आहे की केरळमध्ये मान्सून दाखल झाल्यानंतर तो तिथंच सध्याला 2-3 दिवस झालं तिथून प्रगती पुढं होत नाही. त्याला कारण महाराष्ट्रावरचे हवेचे दाब 1006 हेक्टापास्कलपर्यंत आहेत. ते 4-5 दिवसात 1004 हेक्टापास्कल झाल्याबरोबर मान्सून वेग घेईल आणि 5 जून ही जी कोकणातली तारीख आहे त्या 6 जूनच्या दरम्यान कोकणामध्ये दाखल होईल. मुंबईची 10 जून तारीख आहे, मुंबईला 10-11 तारखेदरम्यान दाखल होईल. संपूर्ण महाराष्ट्रात 12 तारखेपर्यंत, 11-12 तारखेपर्यंत दाखल होईल मान्सून.
सरासरी किती पाऊस होणार आहे सर महाराष्ट्रामध्ये?
एकूण महाराष्ट्राच्या ठिकठिकाणच्या सरासरी वेगळ्या आहेत. कोकणामध्ये 3333 मिलीमीटर पाऊस होतो, तिथं 106% पाऊस होणार आहे, म्हणजे वाढीव पाऊस होणार आहे. मुंबईला पाऊस देखील जास्त असणार आहे. मुंबईचे रस्ते तुंबणं या पावसाळ्यात शक्य आहे, विशेषतः जुलै ऑगस्टमध्ये. आणि कोकणामध्ये देखील विशेषतः चिपळूण या ठिकाणी यापूर्वी पाऊस अधिक झाला होता, पाणी साचलेलं होतं. कोकणामध्ये देखील काही ठिकाणी महापूर परिस्थिती, नंतर काही डोंगर हे खचणं हे प्रकार या पावसाळ्यामध्ये विशेषतः कोकणामध्ये शक्य आहेत आणि तिथं रेस्क्यू ऑपरेशनची काही ठिकाणी गरज देखील लागू शकते. ती तयारी शासनाने राहावं, अधिकाऱ्यांनी राहावं असं मला वाटतं.
सर, विशेषतः मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये आत्महत्येचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्या ठिकाणी पाऊस कसा होणार आहे?
मराठवाड्यामध्ये सरासरीचे 98% म्हणजे 2% कमी आहे, पण त्याच्यामध्ये जपून सगळं पीक पद्धती व्यवस्थित पाणी वापर हे करावं लागेल. आणि मराठवाड्यानंतर विदर्भामध्ये देखील 98% पश्चिम विदर्भात आहे, मध्य विदर्भात सरासरी एवढा जवळपास आहे, पूर्व विदर्भात पाऊस चांगला आहे, त्यामुळे विदर्भामध्ये पाण्याचे प्रश्न फार कमी येतील असं वाटतं. पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील उत्तर महाराष्ट्रात धुळे आणि जळगावला पाऊस कमी आहे, तिथं देखील हे प्रश्न येतील. आणि आपण म्हणताय तसं मराठवाड्यात विशेष काळजी घेणं गरजेचं राहणार आहे.
सर, शेतकऱ्यांसाठी कोणते पीक फायदेशीर ठरू शकतात ज्या प्रकारे सध्या पावसाचं प्रमाण तुम्ही सांगता?
या पावसाच्या प्रमाणाशी सुसंगत पिकं म्हणजे सोयाबीन हे पीक आहे. आता सोयाबीनचं उत्पादन बऱ्याच वेळा कमी येत आहे, त्याला कारण पावसातले ताण, पावसातले खंड. यावर्षी जर पाऊस व्यवस्थित वितरण झालं तरच ते आपल्याला जास्त पीक चांगलं फायदेशीर ठरू शकणार आहे, कारण सोयाबीनची उत्पादनं घटत आहेत असं शेतकऱ्यांशी माझं जे चर्चा चालू असते त्यात दिसतं. दुसरं पीक आहे मका, की जे चांगलं येऊ शकतं. तिसरं पीक आहे ते कपाशी आहे, पण कपाशीमध्ये कमी कालावधीचे वाण मराठवाडा आणि विदर्भामध्ये लागवडीला मिळायला गरजेचं आहे.
सर, साधारणतः पावसाचा खंड कधी असू शकतो, जसं तुम्ही सांगत होतात आता?
पावसात खंड जूनला सुरुवातीला पाऊस चांगला येईल आणि त्यानंतर पुन्हा खंड पडेल. त्यानंतर तो खंडाचा कालावधी वाढू शकतो, 15 जुलैपर्यंतही वाढू शकतो आणि मग त्यानंतर पुन्हा रेग्युलर पाऊस सुरू होऊ शकतो. या खंडामुळं काय होतं तर पेरणी दुबार करण्याची वेळ येते. काही लोक म्हणजे पाऊस येण्याच्या आधीच पेरणी सुरू करतात, ती तसं करू नये शेतकऱ्यांनी. पाऊस झाल्यानंतर चांगला ओलावा 65 मिलीमीटरपर्यंत ओलावा झाल्याशिवाय पेरण्या करू नयेत.
सर, काही वेळा आपण बघतो की ढगफुटीसारखा पाऊस होतो आणि नंतर पाऊस एकंदरीत पाऊसच पडत नाही. अशा वेळी शेतकऱ्यांनी काय नियोजन केलं पाहिजे?
काही वेळेला ढगफुटीसारखी पाऊस होणं आणि पुन्हा पाऊसच न होणं अशा प्रकारे काही ठिकाणी होतं आहे या आता हवामान बदलाच्या परिणामामुळं. अशा परिस्थितीमध्ये जे शेततळी आहेत तर शेततळ्यांचा वाढवली पाहिजे शेतकऱ्यांनी. शेततळ्यात पाणी साठवलं पाहिजे. जेव्हा पाऊस नाही आहे तेव्हा त्या शेततळ्यातल्या पाण्याचा उपयोग शेतीच्या पिकासाठी करायला पाहिजे.
सध्या सर पाणी टंचाईचाही प्रश्न पुढे दिसतोय. पिंपरी चिंचवडमध्ये पाणी टंचाईची समस्या पुढे येते, तर हा पाणी टंचाईचा प्रश्न कधीपर्यंत दूर होईल, जसं पावसाचा अंदाज तुम्ही सांगताय?
हा पाणी टंचाईचा प्रश्न साधारणपणे जून अखेरपर्यंत राहणारच आहे. त्याला कारण असं की पाऊस जरी झाला तरी धरणात पाणी वाढलं पाहिजे, विहिरींना पाणी वाढलं पाहिजे, त्याशिवाय काय पाणी टंचाईचा प्रश्न सुटणार नाही. त्यामुळे जुलैच्या काही कालावधीमध्ये तो प्रश्न पूर्णतः सुटू शकेल. तोपर्यंत आपल्याला काटकसरीनं जून महिन्यात तरी पाणी वापरावं लागेल. काही ठिकाणी, सगळीकडेच हा प्रश्न असेल असं नाही, कारण कोकणामध्ये धोधो पाऊस होतो तिथं हा प्रश्न नसणार आहे. जिथं 100% पाऊस सांगितला आहे तिथं हा प्रश्न नसणार आहे. 98-99% असेल तिथेही हा प्रश्न असणार. 95% जिथं मी दुष्काळी पट्ट्यामध्ये पाऊस सांगितला आहे तिथं हा प्रश्न राहू शकतो.
सर, शेतकऱ्यांनी पेरणी कधी करावी यासाठी शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
शेतकऱ्यांनी पेरणी पाऊस 65 मिलीमीटर झाल्यानंतरच पेरणी करावी. म्हणजे ओलावा चांगला पाहिजे, 1 फूट 2 फूट खोल पाणी असलं पाहिजे, मुरलेलं असलं पाहिजे, मगच पेरणी करावी, नाही तर पेरणी वाया जाते. बियाणं मोडवतं, पाऊस उघडतो आणि पुन्हा दुबार पेरणीची वेळ येते. असं घडू नये म्हणून पेरणी ही पाऊस चांगला झाल्यानंतर 65 मिलीमीटर ओलावा झाल्यानंतरच करावी, याशिवाय करू नये.
हे होते हवामान शास्त्रज्ञ रामचंद्र साबळे सर. ते म्हणतात की 65% जमिनीत ओलावा झाल्याच्या नंतरच शेतकऱ्यांनी पेरणी करावी. अजय उभेसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.